नमः. ओम संदीपाय नमः. भूकंप झाला रे. नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी स्वागत आहे तुमचं माझ्या Aareykar Snehal या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर काय म्हणताय मंडळी, मजेत आहात ना सगळे? आशा करते की सगळेच मजेत असाल. ऑलमोस्ट आपण आता एक ते दीड वर्षानंतर पुन्हा एकदा ब्लॉग करतो आहे. थोडंसं अभ्यासाचं स्ट्रगल असल्यामुळे मला ब्लॉग करायला वेळ मिळत नाही आहे. तर आजच्या व्लॉगचं कारण म्हणजे आम्ही एक वर्षभराने पुन्हा एकदा अशीच ट्रिप केलेली आहे. म्हणजे सडन प्लॅन झाला आमचा. लास्ट वीकच थोडंसं डिसाईड चाललेलं की चला कुठेतरी जायचं आहे. लास्ट अलिबागला गेलेलो, त्याचासुद्धा मला व्लॉग करताच आला नव्हता, तर त्याचे मी थोडे मिनी व्लॉग करून टाकलेले. मग आमच्या अशा काही स्पायकरच्या जुन्या फ्रेंड्सने आणि असं विचार केला की आता आपण काहीतरी एक सडन प्लॅन करूया आणि अशीच सडन प्लिन ट्रिप प्लॅन झाली. आणि आता आपण आलेलो आहोत neral येथे, कर्जतमधील neral येथे विल्लब्बा फार्म हाऊस येथे. सो हे फार्म हाऊस आहे आणि आम्ही सकाळी ऑलमोस्ट आठ बत्तीसची ट्रेन पकडलेली. इथे आता फार्म हाऊसवर पोचलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण फार्म हाऊसचं दर्शन घेऊया. सुपर व्ह्यू आहे फार्म हाऊस, तर खूप म्हणजे खूपच छान आहे एकदम असतं असं. आणि इरसाल कार्ट्यांना आता भेटूया आणि फार्म हाऊससुद्धा पाहून घेऊया आपण. चला, दादर स्टेशनला आम्ही थांबलेलो आहोत ट्रेनची वाट बघत.
जलद लोकल आहे ही लोकल.
आणि आता ट्रेनमध्ये चढलो. अक्षताला आता किती वेळाने बसायला मिळालं, पण आम्ही जनरल डिपार्टमेंट कंपार्टमेंटमध्ये चढलो आणि जाम खोळंबळ मिळाली. ॲक्च्युली स्वप्न आमची पलीकडे फर्स्ट क्लासमध्ये मग कंटाळून गेलेली, पण आता तीसुद्धा इथे आलेली आहे. अक्षता तुम्ही पाहू शकता कशी ट्रेनमध्ये लोकांच्या गप्पा ऐकण्यात बिझी आहे. <laughs>
पुढील स्थानक विठ्ठलवाडी. कृपया चालत्या गाडीतून बाहेर डोकावू नका.
आणि आता आम्ही उतरून आता आम्हाला उतरायचं आहे neral स्टेशनला. सो चल, उतरल्यानंतर आता आम्ही ते थोडा नाश्ता करायला बसलो आहोत. आमच्या दोन माणसांनी ॲक्च्युली गडबड केली, कर्जत कर्जत neral neral म्हणता म्हणता कर्जतला निघून गेले. सो आम्ही तोपर्यंत नाश्ता करून घेतोय.
तुला वाटतं मला याची एवढी गरज आहे?
ए हा, फोटो फोटो आहे, photo photo.
मी लास्ट टाइम. हाय, आम्ही आता चाललोय कर्जतला फार्म हाऊसला.
Hi bye.
कोण आहे रे? आणि आमचे दोन आमचे दोन अँटिक लोक कर्जतला जाऊन आले, कर्जतला जाऊन आले दोन, आमची दोन लोक.
ही फालतू अशा कर्जत फार्म हाऊसमुळे दोन माणसं neral सोडून कर्जतला गेलेले.
ए हाय गाईस,
प्रवास बाय ओमनी.
ए इथे बघा.
त्याची
कोणाची चीज?
जानू दिसली आणि ही अक्षता बसली आहे माझ्या मांडीवर.
कुछ तो रखना रहता है रे हाथ पे.
बहादूर गेट बंद कर, बहादूर बहादूर गेट बंद कर.
अरे हाथ पे रखना रहता है कुछ तो.
बाबाजी का टिल्लू.
ए बॅग घ्या, ए बॅग घ्या माशे.
ए माझी बॅग. हा एंट्री गेट आहे विलाचा. हा आहे सुंदर दुमजली विला. एंटर केल्यानंतर हा आहे हॉल. चहा पाण्याचं आस्वाद घेत बसलेले आहेत. सो हा हॉल अप्रतिम मोठा आहे, खूपच छान. हे आहे बेडरूम्स. असे इथे एकूण चार बेडरूम आहेत ॲक्च्युली, नाही चार पाच बेडरूम्स आहेत, सॉरी चार बेडरूम्स आहेत, खाली तीन वरती चार. हा किचन एरिया. तर इथे सुद्धा अजून दोन बेड्स आहेत आणि हा त्यांचा किचन, बट इथे लाईव्ह किचन नाही आहे. हा
ए जितेश, इकडे ना, इकडे ना.
नाही लागत, मस्त एकदम छान वाटतं ग. घे चल चल ये ये लवकर ये.
भूकंप झाला रे.
इथे विलाच्या आउटसाईडला हे गार्डन टाईप आहे, जिथे थोडं खेळण्यासाठी स्विंग्स आणि घसरगुंडी तसंच सीसॉ असं आहे. तर इथे थोडा वेळ खेळून आता आम्ही जाणार आहोत जेवायला, पण तोपर्यंत थोडा वेळ विलामध्ये अजून काही अम्युनिटीज आहेत तिथे थोडंसं एन्जॉयमेंट करूया, कारण की प्रवासातून खूपच दगदग झालेली आहे. ये
नीट बसा.
ये
नाही, मला जोर नाही बाई. मस्त वाटतंय रे, छान वाटतंय रे.
ये ऐसी हंसी आपने कहीं सुनी होगी क्या? ये हंसी किसी चटकीड़ू को भी हंस घबरा घबराहट महसूस होने की तरह, और ऐसा फेस जो कोई चटकीन भी देख के घबरा जाए, कहीं देखा है क्या हमारे फॉरेन की पाटलिन बाई? सो ये देखिए सीसॉ. ए, मी तुला किती हळूहळू करते का, तू आला तिकडे.
ये शानी.
ए यार, असं नाही पडायला पाहिजे होते अक्षता, असं थोडी.
जाना किधर है, जो वक्त आए जाने क्या दिखाए.
ये देखिए, ये हमारी जानू, कितनी हल्की फुल्की जानू. ये देखिए, फॉरेन की पैटर्न फिर से आ गई है
झडबी झडबी झडबी.
और ये अपने लटका दिया.
नाही झालं ना म्हणून मी नको इकडे.
जेवण झालं आणि आता आम्ही मस्तपैकी पूल साईडला आलेलो आहोत, थोडंसं पूलचा आस्वाद घ्यायला, पाण्यामध्ये थोडी एन्जॉयमेंट करायला.
ए जावा चला पाण्यात जा. आरामात लागेल. हे गाणं सजेस्ट करा. अजून करू.
फोटो काढ, फोटो काढ. अक्षता, हसणं नका ना.
ओम संदीपाय नमः.
ओम सुरेशाय नमः.
ओम संदीप, अगं तुझा संदीप नव्हे का?
Sorry sorry sorry. हा, ओम.
काय करतेस यार? यार किती चांगला व्हिडिओ माहिती का?
हे सेल कर मग. किती छान व्हिडिओ होईल माहितीये का?
देशाय नमः. ओम संदीपाय नमः.
ओम दिनेशाय नमः. ओम विनोदाय नमः. अरे अरे
जहाँ रुके हम, जहाँ भी जाए, जो हम चाहे वो हम पाए. मस्ती में रहे डूबा डूबा हमेशा समा.
थोडा काळोखच झालेला आहे आणि जरा आपण चाललेलो आहे आजूबाजूला जरा फेरफटका मारायला. आल्यापासून कसं आम्ही इन हाऊसच थोडासा एन्जॉयमेंट करत होतो, त्याच्यामुळे आता आम्ही जरा इथे काही आहे आसपास ते म्हणाले तर एक असंच सहज जरा ओपन वातावरणात आलेलो आहोत.
अरे गप्प बसा खोटारडे.
आणि ही आहे स्वप्न view of Villaba farmhouse.
ही कधी ओढ करायला लागली?
मेरे जबी जबी मी
सोचो
इथे फोटो काढा ना.
हा हे इथेच आउटकोर्टला सुद्धा एक मस्त रात्री बसायला आणि इवन दिवसाचं सुद्धा बसायला स्पेस आहे जिथे आपण मज्जा करू शकतो.
ए माझ्या हातात द्या.
तर तिथे आता आपण थोडा वेळ घालूया, फोटो सेशन करूया.
एक तो मैं इतनी खूबसूरत और मेरी हंसी इतनी खूबसूरत हंसती हूँ ना मैं.
स्टार्ट.
ए मारली तू?
चाहता है.
ए वा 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 वा,
Four twenty eight
इंग्लिशमध्ये बोला तर फो
fifty four eighty three.
एकदम कॉन्व्हेंटच नाही तर काय.
रक्षिताच्या बाजूला बैठ बैठ के
पुष्पा को अभी नॅशनल खिलाडी समझा क्या.
चार रुपये घे लगेच कुठे किती स्टार्ट रे.
Good morning. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठलेलो आहोत आणि सगळे झोपलेले आहेत, रेडी होत आहेत, तोपर्यंत आपण वरच्या अम्युनिटीज पाहून घेऊया.
दिल चाहता है.
दिल चाहता है कभी न बीते चमकीले दिन, ओ दिल चाहता है हम ना रहे कभी यारों के बिन।
जानू जानू जानू.
प्यारी बातें
नाही, सो आता झालो आहे, आता झाली आहे दुसऱ्या दिवसाची मॉर्निंग आणि आम्ही जरा सगळे निघालो भटकंती, कारण की काल फार्म हाऊसमध्येच आम्हाला संध्याकाळ झाली.
Guys, follow me.
सो बाहेरचं काही आपल्याला कॅच करायला नाही मिळालं. इथे नियर बाय एक छोटंसं गाव आहे, तर आम्ही विचार केला की तिकडे जाऊन थोडंसं गावामध्ये एक व्हिजिट देऊया. लहान लहान मुलांना आहे, त्यांना भेटूया, इकडे कशी आहेत गावातली घरं ते थोडं पाहूया. तर कसं वाटतं मित्रांनो,
खूप छान वाटतंय, मस्त,
छान वाटतंय, एकदम मजा केली.
फार्म हाऊस कसं होतं?
एक दिवस कसा गेला कालचा समजलंच नाही.
खूप छान.
हो, फुल ऑन मजा केलेली आहे.
मज्जा हो.
तर चाललो आम्ही काही रसिक माणसं अरसिकांसोबत.
आता आदिवासी पाड्याला भेट द्यायला चाललोय.
अच्छा, इथे एक आदिवासी पाडा आहे, तर तिथेच आम्ही चाललेलो आहे. तर चला जाता जाता आपण पाहूया तिकडची घरं कशी आहेत. हे बघा बघा, काल आलेली ती थोडी अडी होती, आता जरा बघा चष्मा बिष्मा लावून आला.
पाटली
ओ my God, घरं
ही आहे स्कूल वाटतं ना ही? काय लिहिलंय?
आले
जहाँ रुके हम जहाँ भी जाए, जो हम चाहे
अय्या, हे शेणा नाही पण पुढच्या काढायचं ना, मस्त वाटतं आधुनिक पद्धतीने.
इसका देश पैसा भेट.
थोडंसं आम्ही चॉकलेट्स विकतोय, बिस्किट बिस्किट. नाव काय तुझं? पुन्हा कितवीला आहेस? तिसरीला आहे. हे बाई दीदी आहे ना, या दीदीचं नाव अक्षता, तिचं नाव जानकी, जानू दीदी आणि मी स्नेहल आणि ती स्वप्ना दीदी. हां, पूनम पूनम आम्हाला घेऊन जाते अजून एका गावात जिथे छोटी छोटी मुलं खूप आहेत. ए, इथे काय बनवतात पूनम? विटा बनवतात, मस्त. साचे वीटभट्टी.
वीटपट्टी, वीटपट्टी.
हां, अरे मग पकवतात कुठे ते? साचे मॅन्युअल बनवत असतील ना ते? पण साच्यातून काढले. ते काय टाकले त्याच्यात? भाताचा कोंडा आहे.
जब ये सफर है, सोचो तो हर
आणि ही एवढी माती मग दुसरीकडून कुठून आणलेली आहे की इथलीच खणलेली आहे?
नाही, ती दुसरीकडनं आणतात.
उसको जाना किधर है, जो वक्त
हां, ते बघ, इथे भाताच्या कुंडामध्ये माती मिसळतात आणि मग ह्या साच्यात टाकतात. हम्म, आणि मग ह्या भाजल्या पण जातात की अशा फक्त सुकवायच्या?
इथं ब- बनवून सुकवायच्या नंतर मग भाजायला तिकडे घेतात.
कुठे म्हणजे असं ओपन ह्याच्यात करतात की काय भट्टी वगैरे त्यांची?
हे भट्टी पकडली ना असे.
हां हां हां, इकडेच. अच्छा, हां हां हां, बरोबर.
<laughs>
हां हां,
तू बोलली तर हरकत नाही. मी
चला बाय तर करा.
Bye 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 bye.
Nikita.
चला चल चल चल.
Bye Viloba.
Villaba.
तेच ते विलोबा विलाबा.
अक्षता. अक्षता. तर अशा प्रकारे आमची पिकनिक संपली आणि बॅक टू स्वीट होम. तर अ, बऱ्याच दिवसांनी केलेला व्लॉग कसा वाटला मित्रांनो, हे तुमचे अभिप्राय मला नक्की कळवा. आणि अशाच प्रकारे तुम्हाला जर त्या रिसॉर्टला भेट द्यायची असेल तर मी तुम्हाला Contact number शेअर करेनच, त्याप्रकारे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा जर कोणाला हवं जायचंच असेल तर. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.